मांजरीचं पिलू जर घरात फिरायला लागलं तर कसाही माणूस असो त्याला उचलून घेऊ वाटतं का नाही? पांढरं शुभ्र जर पिलू असेल त्याच्या पाठीवर हात फिरवावं लागतं. काही काही लहानाले पोरं तर त्याला मांडीवर घेतात, जीव घालतात, इतकं ते पिलू देखणं दिसतं. आणि त्याच्या आईला डोळे नाही, इंजेक्शन नाही, गोळ्या नाही, बरं पोटाला अन्न आली फिरून तर, बरं तिच्या बाळाला आईचं स्तन कुठे दाखवावं लागलं नाही. पिलं आंधळी होती पण दूध पिली. चार घरं फिरून आली का पाय पसरून देणार, चार स्तनाला चार मुलं मनसोक्त पेणार. बरं मुलं इतकी गोरी गोमटी, डाग नाही कुठं डाग, दातात धरायचं, सात घरं फिरवायचे, पुन्हा त्याच घरी जायचं, दूध पाजायचं, निघून यायचं. काय ठेपे. आपलं बंगल्यात जन्माला आलं, नव्वद हजार खर्च, कुपोषित झालं. इकडं आलं पुढं, इथं गेला आत. त्याची आई म्हणली माय वाघाला पिलू झालं. मांजरीच्या पिलाला कोणतंच ट्रीटमेंट नाही, देखणं पिलू. कुत्रीच्या पिलाला तर कुणीकडं आलंय कुणीकडं गेलंय, पण कोण सांभाळतो? ओ त्याच्यापेक्षा तर एक प्राणी असा आहे, फक्त अंड्यावर बसायचं, अंडे खायला ठेवायचे आणि तिने फक्त अंड्यावर फोडलं का पिलू, फोडलं का पिलू, फोडलं का पिलू.
बस
बरं शिवाय पिलं भंगार भंगार नाही, देखणी पिलं का तुका प्रमाण किती सुंदर आहे. अरे सकळ जीवांचा करीतो, अरे अख्ख्या जगाला तो सांभाळतो, त्याचं नाव देव आहे.